आपलं वस्त्रभूषण नमस्ते. चला तर दिवाळीची वस्त्र खरेदी करूया सोनईमधील नमस्ते वस्त्र दालनात आणि खरेदीवर मिळवूया 10% सूट. लग्न सोहळ्यासाठी सर्वोत्तम वस्त्र, डिझायनर साड्या, children wear, readymade dress material, suiting व शर्टिंग, आपल्याला अपेक्षित सर्वच वस्त्र एकाच छताखाली. सोनई परिसराचं वस्त्रभूषण नमस्ते. ठिकाण नमस्ते ट्रेडर्स समोर, शिवाजी रोड, सोनई. संपर्क 9527077024, 9921215617.
राज्यात अतिवृष्टीमुळे झालेल्या नुकसानीसाठी जवळपास 32,000 कोटी रुपयांचं पॅकेज जाहीर करण्यात आलंय. यात आतापर्यंत 8,000 कोटी रुपयांचं अर्थसहाय्य वितरित करण्यात आलं असून याचा लाभ 40 लाख शेतकऱ्यांना होत आहे. आणखी 11,000 कोटी रुपये वितरित करण्यास आज मंत्रिमंडळ बैठकीत विशेष बाब म्हणून मान्यता देण्यात आल्याचं मुख्यमंत्री फडणवीस यांनी आज सांगितलंय. ही मदत पुढच्या 15 दिवसात शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा करण्याचं नियोजन करण्यात आलंय. मंत्रिमंडळ बैठकीनंतर मुख्यमंत्री फडणवीस माध्यम प्रतिनिधींशी बोलत होते. मुख्यमंत्री म्हणाले की अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांच्या पाठीशी शासन खंबीरपणे उभे आहे. त्यांना सर्वतोपरी मदत केली जात आहे. आजच्या मंत्रिमंडळ बैठकीत आणखी 11,000 कोटी रुपये वितरित करण्यास मान्यता देण्यात आल्यानं मदतीसाठी निधीची कुठलीही कमतरता नाही. पुढील 15 दिवसात ही मदत अतिवृष्टीग्रस्त जिल्ह्यातील किमान 90% शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा करण्याचे आदेश देण्यात आलेत. यापूर्वी जशा याद्या मिळाल्या तसा निधी वितरित करण्यात आला. ज्यांना केवळ 2 हेक्टरसाठी मदत मिळाली आहे त्यांना पुढील हेक्टरसाठीचे अर्थसहाय्य दिले जाणार असल्याचं मुख्यमंत्री फडणवीस यांनी सांगितलंय.